Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांच्या वतीने भव्य सत्कार. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा युवा सेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी भव्य सत्कार करण्यात आला. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांच्या कुटुंबियांच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने पुष्पहार घालून भव्य सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश देशमुख, शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपू पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.